ladki bahin योजनेसाठी पहिलेच GR बनवण्यात आलेला आहे. अपात्र कोण आणि पात्र कोण? अपात्र म्हणजे हप्ता बंद आणि पात्र म्हणजे हप्ता सुरू. नीटपणे एकदम सिंपल सोप्या भाषेत सांगतो. ज्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यांना हप्ता मिळणार नाही. ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र लाडक्या बहिणींनाच हप्ता मिळत आहे. आता ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना जुलैचा हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत आहात. बहिणींनो, जुलैचा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होतील याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये याच महिन्यात जमा होणार आहे, परंतु तारीख कोणती आहे? 25 ते 30 जुलै या दरम्यान तुमच्या खात्यात, या तारखेदरम्यान केव्हाही तुमच्या खात्यात अचानकपणे जुलैचे 1500 रुपये जमा होतील. थोडी वाट बघा.